<clears throat> जे काही सर्वे आले त्यांचे सर्वे करतील, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. परंतु जे काय आपले मुख्यमंत्री आणि आपलं सरकार जे सांगत आहे की 45 पार महाराष्ट्रामध्ये महायुतीला, ती वस्तुस्थिती धरून चाललेलो आहोत. आणि रायगडची पण जागा ही आपल्या युतीमध्ये ज्या पक्षाला मिळेल त्याचं काम करून त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सगळ्यांनी घेतलेली. त्याचं कारण या मतदारसंघामध्ये 6 पैकी 5 मतदारसंघ हे महायुतीकडे आहेत आणि एकच गुहागरचा मतदारसंघ हा उबाठाकडे आहे. त्याच्यामुळे 5 मतदारसंघ असताना जर आम्ही आपला उमेदवार युतीचा निवडून आणू शकलो नाही आहे तर मग ती दुर्दैवाची बाब म्हणावी लागेल. परंतु आम्हाला खात्री आहे की आम्ही जे उमेदवार युतीमधून असतील त्यांना निवडून आणून देण्याची जबाबदारी आमची लागलेली आहे आणि ते आम्ही करू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.